माझं नाव योगेश जाधव आहे आणि हा चिवचिव मार्केट आहे पुस्तकांचा. याच्यामध्ये नवीन पुस्तकं, जुने पुस्तकं दोन्ही प्रकारचे भेटतात कमी दरामध्ये. आणि हे मार्केट तरी पण जवळपास समजा एकोणीसशे नव्वदपासून चालू झालेलं आहे. त्यापासून हे मार्केट एकदम फेमस झालेलं आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. आणि विशेष म्हणजे याचा असा विषय आहे की गरिबांचे विद्यार्थी जे आहेत ते सगळे, त्यांना याचा खूप फायदा होतो. कारण की आम्ही जे पुस्तकं देतो ते त्यांना एकदम कमी दरात अर्ध्या किमतीमध्ये देतो एकदम, आणि म्हणजे त्यांचा फायदा जास्त होऊन जाते. पूर्ण महाराष्ट्र विदर्भामध्ये हे मार्केट एकदम फेमस आहे पूर्ण. आम्ही समजा कस्टमरपासून म्हणजे पुस्तक घेतो आम्ही जुने आणि सेल पण करतो, पण आम्ही जेव्हा घेतो तर आम्ही समजा चाळीस पर्सेंटने घेतो आणि अर्ध्या किमतीत पुस्तकं समोरच्यांना देतो, म्हणजे दहा पर्सेंट आमचा फायदा असतो त्याच्यात. आणि त्यामुळे त्यांचा पण फायदा होते आणि आमचा फायदा होते. तर अशी म्हणजे एकदम विशिष्ट एक स्वरूप असं आहे की या मार्केटमध्ये सर्वांचा खूप जास्त फायदा होते. आणि अतून म्हणजे विद्यार्थी शिकतात बी पुस्तक घेऊन, जुने पुस्तक घेऊन, नवीन पुस्तक घेऊन, आणि मोठे अधिकारीही बनतात आणि आम्हाला भेटायलासुद्धा येतात आम्हाला किंवा आम्ही तुमच्यापासून पुस्तक घेऊन गेलो आणि तुमच्यामुळे आम्ही एवढे अधिकारी पण झालो. त्यामुळे आम्हाला खूप म्हणजे असा आनंद वाटते किंवा आम्ही समजा एक प्रकारचा समाजसेवा करू राहिलो असं वाटतं.
मोहन लक्ष्मण भवाने.
काय पुस्तक घ्यायला आले होते?
हा, पुस्तक घ्यायला आलो होतो इथं.
हां.
जवळपास पंधरा वर्षापासून इथं पुस्तकं घ्यायला येतो आणि गरीब मुलासाठी पुस्तकं इथं एकदम स्वस्त दरात मिळतात. जवळपास तीस पस्तीस टक्के पर्सेंटेज समजा का स्वस्त भेटतात इथं.
म्हणजे आज कितीची
गरीब लोकांचा इथं बराचसा फायदा होतो.
आज तुम्ही जे खरेदी केली पुस्तकांची, किती पुस्तकं खरेदी केली?
हां, आज जवळपास दहाव्या वर्गाचे एका पूर्ण साठच
अच्छा.
हा.
तर दुकानामध्ये काय प्राईज होती त्याची?
दुकानामध्ये जर घ्यायला गेलं तर एक पुस्तक जवळपास साठ सत्तर शंभरही सांगू नका कधी कधी, तर ते पुस्तक तीस पर्सेंट कमी भेटते.
तर तिथे किती बिल होत होतं तुमचं?
बिल जवळपास नवीन जर घ्यायला गेलो असतो तर पूर्ण सट्टा एक हजार रुपये जवळपास झाला असता.
अच्छा.
आणि हे एक सहा सातशे रुपयापर्यंत,
सहा सातशे म्हणजे तीनशे रुपये वाचले तुमचे.
तीनशे रुपये वाचले.
म्हणजे इथे येऊन तुम्ही फायद्यात आहात.
हो.
मग आता ज्या मुलांचे मागच्या वर्षीचे पुस्तकं घरी आहेत आणि ते अकरावीला गेले, अशा मुलांना काय सांगू शकता तुम्ही?
हां.
काय संदेश देऊ इच्छिता?
त्यांनी का ते पुस्तकं का दुसऱ्या विद्यार्थ्याला द्यायला, जे नवीन पुस्तकं खरेदी करू शकतात त्यांनी ते जे जुने पुस्तकं असतील ते एखाद्या गरीब विद्यार्थ्याला द्यायला पाहिजे. की जे विकत घेऊ शकत नाहीत अशा विद्यार्थ्याला द्यायला पाहिजे. आणि जे विकत घेऊ शकतात ते त्यांनी अति चिवचिव बाजारामध्ये येऊन जुने पुस्तकं खरेदी करायला पाहिजे.
तर तुम्ही जर कदाचित घरून नवीन जुने पुस्तकं आणले विकायला दुकानदारांना, इथल्या कुठल्या पण दुकानदाराला, ते तुम्ही साठला विकले, साठ रुपयाला, तर त्यांनी दुसरा गिऱ्हाईक जे आलं, ज्याची परिस्थिती नवीन पुस्तकं घ्यायची नाही, त्यांनी ते पुस्तकं दुकानदारांनी त्या ग्राहकाला कितीमध्ये विकावे असे तुम्ही त्यांना वि- विनंती करसाल?
हा. हां. हां हां. हां हां हां. हां. हां हां. एकदम ना त्यांनी अल्पशा दरात विकावे, जेणेकरून ना त्यांचे जे साठ, मी जर साठ रुपयाला विकलं तर त्यांनी जास्तीत जास्त दहा पर्सेंट त्याच्यावर घ्यावं, जर शक्य होत असेल त्यांच्या ह्याच्यानं तर. आणि जर साठला जर द्या देऊ शकतात तर साठलाही देऊन टाकावं.
माझं नाव आहे हरीश कुमार भगवानदासजी अग्रवाल, अपंगा बुक स्टॉलचा संचालक. गांधी चौकात एकोणीसशे सहासष्टपासून जुने पुस्तकं खरेदी आणि विक्री करायचा व्यवसाय आहे माझा. तिथून महानगरपालिकेनं आम्हाला इकडे जागा दिली, तिथे देऊळ बांधलं, मंदिर, म्हणून आम्ही इथे आलो. इथे माझ्याकडून किंवा आमच्या बा माझ्या बाजारातून विद्यार्थ्यांनी बरेचसे पुस्तकं नेले. ते कोणी कलेक्टर बनलं, कोणी सी ए बनलं, कोणी डॉक्टर बनलं, त्यांना आम्हाला आभारी व्यक्त केले आमच्या. असे आमचे व्यवसाय आहे, जुने पुस्तक खरेदी विक्री आणि नवीनसुद्धा पुस्तकं आम्ही विकतो. असे दहावी आणि बारावीचे विद्यार्थी जे पास झालेले आहे, सब समग्र विद्यार्थी, त्यांनी आपले जुने पुस्तकं आम्हाला आमच्या चिवचिव बाजार परि परिवाराला विकले तर पुढील विद्यार्थ्यांना त्यांना हातभार लागेल शिक्षणाला.
परंतु त्याच्यातले आम्ही जे चालू पुस्तकं आहे तेच खरेदी करतो. जे बंद झालेले पुस्तक आहे ते आम्ही खरेदी करत नाही, कारण ते विकल्या जात नाही, त्याला रद्दीत विकावं लागतं. म्हणून आम्ही जुने पुस्तकं जे चालू आहेत तेच खरेदी करतो आणि त्याने दुरुस्त करून आम्ही विकतो. असा आमचा छोटासा परिवार आहे चिवचिव बाजार परिवार.
कोणतं पुस्तक पाहिजे ताई?
बी कॉमचं पा पाहिजे होतं फोर्थ सेमिस्टरचं. बी कॉम फोर्थ सेमिस्टरचं नोट्स पाहिजे होतं.
हो,
कितीला आहे दादा हे?
लावून देऊ ना कमी होते, कमी प्राईजमध्ये लागतात. कोणते कोणते पाहिजे तुम्हाला?
इंग्लिश आणि अकाउंट्सचं.
एकशे ते बघा, ऐंशी आणि नव्वद, एकशे सत्तर पूर्ण किंमत झाली. हे तुम्हाला डिस्काउंट करून शंभर रुपयात आहे.
दादा, हे म्हणजे भरपूर झाले ना, तुम्ही काहीतरी कमी करा.
कमी केलेच नाही तुम्हाला. एकशे सत्तर किंमत झाली, सत्तर रुपये, शंभरलाच नाही, नव्वद देतो, नाईन्टी रुपये.
जे पुस्तकं घेतले तुम्ही, याच्यामध्ये किती बेनिफिट मिळालं, किती फायदा झाला?
हे टोटली एकशे सत्तरला झालेले आहे. त्यामध्ये आम्हाला सत्तर रुपये कमी करून शंभर रुपयाला मिळालेले आहे. तर म्हणजे फायदाच झालेला आहे आपला सत् सत्तर रुपयाचा. तर माझं आव्हान म्हणजे पुढील जे विद्यार्थी आहे दहावीचे बा बारावीचे, त्यांना असे आव्हान आहे की त्यांनीसुद्धा चिवचिव बाजार येथे यावे आणि आपले बुक्स घेऊन जावे. त्यांना फायदेशीर किंवा त्यांचे जे बुक्स असतील विकायचे वगैरे, तर ते पण ते येऊन इथे विकू शकतात. त्याचे पण त्यांना म्हणजे एक्सचेंज करून बुक किंवा प पैसे ला लागलं तर पैसे वगैरे मिळू शकतात. तर माझं प्रत्येक विद्यार्थ्याला असं आव्हान आहे की ते त्यांनी चिवचिव बाजार येथे भेट देऊन जावे आणि आपले बुक्स वगैरे असेल तर ते सेल वगैरे करून किंवा विकत घेऊन जावे.